तर नमस्कार मित्रांनो, आपलं हॉटेल गावरान तडका. आणि मी जे काल व्हिडिओ टाकला होता, तर काही लोकांनी समाजामध्ये तीड निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर ते मनीषा सानप म्हणून जे I D आहे, त्या आय डी वरती माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्या आय डीवर गडाचं नाव वगैरे टाकून असं काहीतरी काय उल्लेख केला, बराच काय केलेला आहे. तर माझा जे व्हिडिओ, माझा जे लोकांनी बघितलेला व्हिडिओ, सगळ्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे. मी कुठल्याही देवस्थानाचा उल्लेख केलेला नाहीये आणि मी धंदेवाला माणूस आहे. मला कुठल्याही समाजामधली तीड निर्माण करण्याचा मला काही अधिकार नाही. आणि हे असे काही लोक आहेत की विनाकारण असं पाण्याला वळण देणार आहे की फलाना बिस्ताना काय बऱ्याच गोष्टीचं त्यांचं बोलणं आहे. तर आपण ते व्हिडिओ काय मी डिलीट केलेला नाही, आणखी सगळे लोक बघतात ते व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये उल्लेख कुठला केलेला आहे की बाबा माझे खाऊन पिऊन गेलेले लोकांनी पैसे दिले नाही, ते देते नाही देते ते विषय वेगळा, पण हे जे वळण दिलेलं आहे हे चुकीचं वळण आहे. असं तुम्ही समाजामध्ये तीड निर्माण करू नका. काय आम्ही धंदेवाले माणसं आहेत साहेब, आम्हाला धंदा केल्याशिवाय आमचं पोट धंद्यावर आहे आणि आम्हाला धंदे धंदे केल्याशिवाय काहीच नाही. कारण अठरा जातीचा माणूस माझ्याकडे येतो, इथं कुठल्याही एक जातीचा माणूस येत नाही आणि कुठल्याही जातीचा कुठल्याही समाजाचा काही विषय नाही. इथं विषय फक्त काय आहे की माझे पैसे बुडून गेलेत, विषय हे होता मुद्द्याचा. आणि मी देवस्थानाचं कुठलंही नाव घेतलेलं नाही, कारण मी सगळ्या देवस्थानाचा आदर करतो आणि उगा देवाचं नाव घेऊन मी कुणाला बदनाम करीत नाही. आणि मला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय तर त्यांनी बी करू नाही. या अशा गोष्टी चांगल्या नसतात. तुमचं जे काय असेल ते तुम्ही एक अशा गोष्टी करू नका, कारण मी कष्टाळू माणूस आहे आणि मला कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि मी मी सगळ्याच असं म्हणतो, मी माझे बांधव आहे म्हणतो, ज्यांनी हे काय केलं हे करायला नव्हतं पाहिजे. त्यांनी जे देवस्थानाचं नाव घेऊन उल्लेख केलाय का हे करायला नव्हतं पाहिजे. का तर मी केलेला नाहीये तसा उल्लेख. माझे व्हिडिओ प्रत्येक जण बघतात आणि सगळेजण आवर्जून बघा माझे व्हिडिओ, माझा व्हिडिओ बघा माझ्या ह्याला जाऊन आयडीला की बाबा ह्यांनी असा असं उल्लेख कुठला केलेला आहे का. जर उल्लेख केलेला असेल तर मी त्या गोष्टीचा जिम्मेदार आहे. जे काय गोष्टीमध्ये अपद्र शब्द समाजाविषयी जर काय बोललेला असेल मी तर मी त्याचा जिम्मेदार आहे. मी कुठली सजा भोगायला तयार आहे. का तर मी शंभर टक्के विचार करून, किती विचार करून ह्या गोष्टी करून व्हिडिओ टाकीत असतो. मी असा चुकीचा व्हिडिओ टाकीत नाही, कारण व्हिडिओ काय एक माणूस बघत नाही, लाखो माणसं कोटी माणसं बघतात. पण असं कुणाला मी दुखवायचं काम करीत नाही. माझं काम धंदा नाही, ते माझा धंदा आहे. हॉटेल चालवणं, कष्ट करणं, पोट भरणं.
माझा धंदा ते नाही की असं लोकांच्या समाजामध्ये तीड लोकांमध्ये निर्माण करायची माझा धंदा नाही. तर ते, ते एकदा माझ्या आयडीला जा, तुम्ही कृपा करून बघा किंवा खरंच हॉटेल गावरान तडकावाला असं काही बोलला का, मग त्याच्यानंतर तुम्ही बोला माझ्यावर चार शब्द. जर मी वाईट बोललो असेल तर वाईट शब्द बोला, चांगलं बोललो असेल चांगलं का. आता माझा बिलाचा विषय वेगळाच राहिला, ते बिल गेलं तिकडे उडत, ते तिसरं तिसरंच उभा केले काहीतरी. तर त्यांच्या आयडीला एकदा जाऊन बघा की बाबा ते व्हिडिओ त्यांनी ते व्हिडिओ तो डिलीट मारावा, हे असं नका करू तुम्ही, हे चांगलं नाही. हे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. अरे का बाबा असं का करता तुम्ही? तुम्हाला स्वातंत्र्य दिलं म्हणजे तुम्ही काय आमची वाट लावता का? काय आम्हाला आहे का नाही? अरे आम्हाला घर आहे, दार आहे, परपंच आहे. हे तुम्ही असं केल्यावर आता लोक इतके येडे नाहीत. तुम्ही असे काय व्हिडिओ बनवून टाकले, कुठं काय ते स्टिकर बनवून टाकलं, लोक एवढे येडे नाहीत. पण त्याच्या मागं बोलतोय ना मी, ते बोलतोय काय ते ऐकणार नाहीत ना लोक, सगळेच लोक ऐकणार, अख्खा महाराष्ट्र ऐकतोय. असं काय नाही की तुम्हाला काय माझा धंदा बंद पाडायचा का? या अशा गोष्टी करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती मला की असं करू नका. काय माझा हेतू ते नाही, माझा हेतू काय होता हे मुद्दा एकीकडेच गेला, तिकडं पाचकडं पाणी व्हायला लागले. अरे काय कमाल आहेत काय हे आपल्याला पास नाही, हे समाजाला पास नाही. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या आणि वेगवेगळ्या विषयावर मी बोलत असतो, जे विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत, महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचे आहेत. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओवर कॉमेंट करत राहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपलं मत कळवायला मात्र विसरू नका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.